हे ओंकारा श्री गजवदना, वरदमूर्ती शिवनंदना, हे प्रथमेशा लंबोदरा, भजनारंभी नमितो आता.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत. गणेश जयंतीसाठी आम्ही गावी निघालो. पूर्ण रात्र प्रवास करून त्यानंतर आम्ही आमची गाडी घेऊन सकाळी सकाळी आम्ही पोचलो. सकाळी मस्तपैकी सूर्याने आमचं स्वागत केलं. त्यानंतर सर्व पोरं एकत्र येऊन आम्ही रांगोळ्या काढायला घेतल्या. रांगोळ्याचं स्वरूप, रांगोळ्या रस्त्यावर पूर्ण रंगवणं हे काम सुरू केलं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण टाईमलेस बघा कशी तयारी केली आधी एक दिवशी. तसंच आम्ही आमचं काम करत होतो रंगवण्याचं व पुढे सर्व रस्त्यावरती आम्ही फुलं काढली, ती रंगवली वेगवेगळ्या कलरने सर्वजण मित्र. संकेतने आपला साऊंड लावला होता. बाकीची माणसं जे होते ते गणपतीसमोर मूषकराज बसवत होते आणि बाकीचे तर बाकी तयारीमध्येच रांगोळ्या काढणं हे ते सर्व कामं आपापली वाटून घेतली होती, सर्वजण करत होते. त्यातमध्ये टंचाई आली ते फक्त पाण्याची, त्यामुळं सर्वजण पाणी भरायला गेले.
सर्व कामं तर आवरून झाली होती. आता फक्त टाईम होता तो फक्त भजनाचा. तर आम्ही मित्रांनो त्याच दिवशी रात्री भजन केलं, ते ऐका.
घागर घेऊन पाण्याची जाता, घागर घेऊन पाण्याची जाता.
अडवू नको रे कान्हा मुझ्या वाटा, अडवू नको रे कान्हा मुझ्या वाटा.
अडवू नको रे कान्हा आमच्या वाटा, अडवू नको रे कान्हा आमच्या वाटा.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
डोईवर माझ्या गोरक्षाचे माठ, डोईवर माझ्या गोरक्षाचे माठ.
डोईवर माझ्या गोरसाचे माठ, डोईवर माझ्या गोरसाचे माठ.
हळूहळू चढते मी मथुरेचा घाट, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट.
हळूहळू चढते मी मथुरेचा घाट, हळूहळू चढते मी मथुरेचा घाट. मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला, मला रे अडवू नको नंदलाला.
तुम्ही देव पाहिला,
भजन केले निर्माण असा आहे थोरा भगवान.
भजन केले निर्माण असा आहे थोर भगवान.
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजन बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? भजन बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
म्हणे माता पिता त्यांच्या चरणी ठेवितो माता.
तुका म्हणे माता पिता त्यांच्या चरणी ठेवितो माता.
म्हणे माता पिता त्यांच्या चरणी ठेवितो माता. माझ्या भजनी बांधवानो,
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजन बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
पंढरी जाऊ चला, पंढरी जाऊ जीवाच्या.
कसं आहे ना, कसं असलं तरी आम्ही नमन प्रेमी आहे. आदल्या दिवशी आम्ही नमन करायचं ठरवलं, थोडक्यात नमन केलं. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आधी एक दिवशी आम्ही काय काय केलं हे सर्व आम्ही तुम्हाला दाखवलं. तर आता उद्याच्या व्हिडिओमध्ये येणार आहे तो गणेश जयंतीपासून सकाळपासून आम्ही काय काय केलं ते सर्व आम्ही त्या व्हिडिओमध्ये दाखवू. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण असेच आपण अजून व्हिडिओ आपल्या मंदिराबाबत आणतच राहू. धन्यवाद. आणि हां, उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका.